नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण रानभाजी करडई कशी करायची ते पाहू. यासाठी एक जोडी करडईची भाजी लागणार आहे. या करडईची पाने निवडून घ्यायची. भाजी निवडताना यात कीड नाही ना हे पाहायचे. अशी स्वच्छ आणि ताजी पाने निवडून घ्यायची. करडईची पाने मोठी असल्यामुळे झटपट निवडली जातात. फ्रेंड्स, करडई पानांचा आकार काटेरी असतो, पण हे काटे टोचत नाही. फ्रेंड्स, करडईच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, फॉस्फरस, कॅल्शियम आणि फायबरचे प्रमाण मुबलक प्रमाणात असते. या भाजीच्या सेवनाने रोगप्रतिकारशक्ती वाढते, हाडे मजबूत होतात, त्वचा निरोगी राहते. तसेच या भाजीच्या सेवनाने पाचनक्रियाही सुधारते. आता ही निवडलेली भाजी दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. फ्रेंड्स, ही करडईची भाजी अतिशय झटपट होते आणि चवीलाही अतिशय रुचकर लागते. थंडीमध्ये या भाजीच्या सेवनाने शरीराला आवश्यक असणारी उष्णता प्राप्त होते. फ्रेंड्स, आता ही धुतलेली भाजी निथळून घ्यायची. सात ते आठ लसूण पाकळ्या सोलून घ्यायच्या. आता ही भाजी देठाकडून पकडून बारीक चिरून घ्यायची. फ्रेंड्स, मला एक सुंदर गॅजेट मिळाले आहे, त्यामुळे ही भाजी पटपट चिरली जाते. फ्रेंड्स, तुम्हाला मी इथे आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. अशा प्रकारे सर्व भाजी बारीक चिरून घ्यायची. फ्रेंड्स, तुम्हाला अनेक प्रकारच्या रानभाज्यांची रेसिपी पाहावयाची असेल तर त्याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. करडईची भाजी सर्व चिरून झाली आहे.
फ्रेंड्स, या गॅजेटमुळे भाजी बारीक आणि झटपट चिरली जाते. लसणाच्या पाकळ्या खलबत्त्याने ठेचून घ्यायच्या. आता कढईमध्ये एक पळी तेल गरम करून त्यात मोहरी घालून ती तडतडल्यावर त्यात पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि ठेचलेले लसूण घालून छान परतून घ्यायचे. लसूण छान खरपूस लालसर रंगावर तळून झाल्यावर त्यात त्यात एक चमचा तिखट घालायचे. फोडणीत तिखट घातल्यामुळे भाजी खमंग होते. आता हे मिश्रण मिक्स करून त्यात चिरलेली करडईची भाजी घालायची. फ्रेंड्स, करडईची भाजी पातळ रस्सा पण करता येते. मुगाची डाळ कांदा घालूनही भाजी छान लागते, पण मी ते आज पीठ पेरून भाजी करणार आहे. आता ही भाजी छान परतून दोन तीन मिनिटे झाकून वाफ देऊन घ्यावी. भाजी तळाला करपू नये म्हणून वाफ देण्यासाठी जे झाकण ठेवले आहे त्यावर थोडे पाणी घालायचे. ताटावर पाणी घालून भाजीला वाफ दिल्यास भाजी करपत नाही. आता ही भाजी छान मिक्स करून घ्यायची. आता या शिजलेल्या भाजीत एक चमचा लाल तिखट घालायचे. आधी पण फोडणीत तिखट घातलेले आहे, त्यामुळे तुमच्या चवीनुसार तिखट घालावे. चवीनुसार मीठ घालायचे आणि भाजी छान परतून घ्यायची. मीठ घातल्यामुळे या भाजीला पाणी सुटते. हे भाजीला सुटलेले पाणी थोडे आटू द्यायचे. भाजीला सुटलेले पाणी आटेपर्यंत दोन तीन मिनिट भाजी परतून घ्यायची. आता या भाजीमध्ये एक मोठा चमचा डाळीचे पीठ घालायचे. काही जण डाळीच्या पिठाला बेसनही म्हणतात. एक मोठा चमचा ज्वारीचे पीठ घालायचे. डाळीच्या पिठाचा जास्त वापर केल्यास काही जणांना ते पचत नाही. अशा वेळी ज्वारीचे पीठ आणि डाळीचे पीठ निम्मे निम्मे घालायचे. हे दोन्ही पीठे घातल्यामुळे भाजी खमंग होते.
आता या भाजीत घातलेल्या पिठांचा कच्चेपणा जाईपर्यंत दोन ते तीन मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची. भाजी छान परतून घ्यायची. फ्रेंड्स, माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. पुन्हा एकदा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. झटपट व खमंग करडईची रानभाजी तयार आहे. ही भाजी पोळी भाकरीबरोबर खाण्यास छान लागते. फ्रेंड्स, तुम्हाला करडईची भाजीची रेसिपी आवडली का? ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.